तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुख्यमंत्री 100 कलमी कार्यक्रमांतर्गत राज्यातील शहरी भागातील चौक, सार्वजनिक ठिकाणे व मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचा धडाका सर्वत्र सुरू असताना जळगाव जामोद शहरात सुद्धा मुख्याधिकारी सूरज जाधव यांनी शहरातील अतिक्रमण कमी करण्यासाठी विशेष टीमचे नियोजन करून शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मटन मार्केट, भाजी बाजार या ठिकाणच्या मुख्य रस्त्याला अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण काढण्याकरिता दररोज विशेष मोहीम राबवून सुद्धा दुसऱ्या दिवशी परिस्थिती जैसे थेच होत असल्याने अतिक्रमणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागताना दिसत नाही. दरम्यान शहरातील छोटे व्यावसायिक आणि मालवाहतूक करणारे वाहन मालक यांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी 11 जून रोजी नगरपालिकेवर मोर्चा वळविला. व्यावसायिकांनी आपल्या समस्या मुख्याधिकारी यांच्या दालनात मांडल्या. त्यांच्या समस्येला उत्तर देताना मुख्याधिकारी जाधव यांनी सुद्धा शासनाचे नियम आहे त्याप्रमाणे मला कारवाई करावीच लागेल अशी चर्चा सुरू असताना स्थानिक व्यावसायिक आणि मुख्याधिकारी यांच्यात बाचाबाची होऊन एकच गोंधळ निर्माण झाला. वाद विकोपाला जाऊ नये म्हणून अखेर पोलिसांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले. यावेळी कोणत्याही समस्या मार्गी न लावता अतिक्रमणधारक मुख्याधिकारी यांच्या दालनातून अखेर निघून गेले. अतिक्रमणधारक व्यावसायिकांचा प्रश्न कसा मार्गी लागणार याकडे मुख्याधिकारी यांच्या भूमिकेकडे जळगाव जामोद शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
सर, अतिक्रमणबाबत आज बरेच वाद होत आहे, नेमकं सर कारण काय आहे?
जळगाव जामोद शहर आणि नगर परिषद एरियामध्ये नगर परिषदेमार्फत गेले 2 ते 3 महिने झाले वारंवार सूचना, नोटिसेस, अवेअरनेस करून सर्वांना सांगण्यात येत आहे की प्राधान्याने रस्त्यातले, शहरातले प्रमुख चौक, सार्वजनिक रस्ते, शाळा आणि ऑफिसेसच्या बाहेरची जागा ही अतिक्रमणधारकांनी मोकळी करावी, तेथे अतिक्रमण करू नये, चौक हे मोकळेच राहिले पाहिजेत. येथे चौकात उभ्या राहणाऱ्या सर्व हातगाडीवाले, रेगडीवाले, फळ विक्रेते यांच्यासाठी मार्केटमध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे आणि शहरातल्या अतिक्रमणाच्या 6 टप्प्यांमध्ये कारवाई विभागली गेलेली असून पहिल्या टप्प्यामध्ये दुर्गा चौक, आंबेडकर चौक, भाजी मार्केट, मटन मार्केट जिथे सर्वात जास्त रहदारी आहे, सर्वात जास्त लोकसंख्या आहे, जिथे सर्वात जास्त विक्रेते आहेत, हा भाग प्राधान्याने लक्षात घेण्यात आलेला आहे. या सर्वांना पुरेशी संधी, वेळ, नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत आणि पर्यायी जागा देखील उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आज जो प्रामुख्याने वाद झालेला आहे ते शहराच्या मुख्य चौक दुर्गा चौकात उभे राहणारे आणि व्यावसायिक गाड्या पार्क करणारे टेम्पोवाले किंवा मोठे व्यावसायिक ट्रकवाले लोक आहेत त्यांचा आहे. त्यांना वारंवार सांगण्यात आलेलं आहे की त्याच्यामुळे शहरात होणाऱ्या रहदारीला अडथळा होतो आणि वाहने ही व्यावसायिक आणि स्वतःच्या जागेवर उभी करावीत, सार्वजनिक जागेवर उभा करायचा अट्टहास नको. त्यांना त्याच जागी हवी असतील तर आजूबाजूला एक जिल्हा परिषदेची पडीक जागा आहे, त्यांनी संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करावा, आम्ही त्यास काही लागणारी मदत करू असे वारंवार सांगण्यात आलेले आहे. परंतु त्यांची एकच भूमिका आहे की नगर परिषदेने त्यांना फुकटात जागा कुठेतरी उपलब्ध करून देण्यात यावी, जे की प्रशासकीयदृष्ट्या आणि शक्य नाही सद्यस्थितीत आमच्याकडे अशी कोणतीही जागा नाही आणि थोड्या दिवसांमध्ये जी जागा उपलब्ध होऊ शकेल ती सुद्धा पे अँड पार्क तत्वावर होईल. त्यामुळे व्यावसायिक वाहनांनी चौकातच वाहने उभी आणि पार्क करण्याचा अट्टहास करू नये. त्यांनी स्वतःच्या वाहनांसाठी एकतर स्वतःची किंवा दुसरी कोणती सार्वजनिक जागा आमच्याही मदतीने मागण्याची तयारी ठेवली तर ती जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन सहकार्य करेल.
सर, भाजी बाजार, मटण मार्केट याच्यात बरेचसे गाळे खाली असूनसुद्धा बरेच लोक रस्त्यावर असे दुकाने लावतात, तर यावर ठोस कारवाई का नाही झाली आजपर्यंत?
आपल्याकडे आत्तापर्यंत दुर्गा चौकचं कॉम्प्लेक्स, आंबेडकर चौक कॉम्प्लेक्स, मटन मार्केट आणि भाजी मार्केट एकूण 67 गाळे रिकामे आहेत. गाळे ज्यांना वापरायला घ्यायचे असतात त्याची एक लिलावाची प्रक्रिया असते. 3-3 वेळा लिलाव वारंवार करून देखील कोणीही त्याला खरेदीदार मिळत नाहीत. शासनाला जर कोणाला गाळे द्यायचे असतील तर भाडेतत्वावर देण्याची एक ठराविक प्रक्रिया आहे. आज रोजी सुद्धा सर्व गाळे पुनर्मूल्यांकनासाठी जर काही गेल्या 5 वर्षांपेक्षा दर कमी होत असतील तर कमी करण्यासाठी पाठवलेले आहेत. ते आल्यानंतर पुन्हा एकदा लिलाव केला जाईल. जे लोक गाळे लिलावात घेऊ शकत नाहीत परंतु त्यांना रेगडी हातगाडीवर व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी खाजगी जागा किंवा आपल्या भाजी मार्केटमध्ये 100-200 गाड्या बसू शकतील एवढी जागा उपलब्ध आहे आणि आता तिथे 20 ते 25 लोक बसायला लागलेले आहेत. काही लोकच असे अट्टहास करत आहेत की त्यांना चौकातच उभं राहायचे, जे की कायदेशीरदृष्ट्या चुकीचं आहे.